भिवंडी शहरातील शास्त्रीनगर न्यू कनेरी येथील बेकायदेशीर बांधकामावर महापालिकेचा हातोडा. प्रभाग क्रमांक 3चे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भोईर हे ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनमोल सागर यांच्या आदेशानुसार, उपायुक्त विक्रम दराडे यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार व प्रभाग क्रमांक 3चे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 3 अंतर्गत शास्त्रीनगर न्यू कनेरी येथे बेकायदेशीरपणे बांधलेली इमारत सर्वे नंबर 27, 28, 29 आणि 30 या जागेवर झालेले अनधिकृत बांधकाम सुमोटो प्रकरण केस क्रमांक 1/2020 नुसार बांधकामावर निष्कासित कारवाई करण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक 3चे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भोईर आणि बीट निरीक्षक सूरज गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमने बेकायदेशीर बांधकामे पाडण्याचे काम सुरू केले आहे. कारण महापालिकेच्या आयुक्तांचा कडक आदेश आहे आणि त्यांच्या आदेशांचे पालन करून बेकायदेशीर इमारती आणि अतिक्रमणावर कठोर कारवाई केली जात आहे.